वया दहीसर, तोंडली, बोरामणी, दवाखाना, तांदळवाडी, खाना.
काय हे फक्त कालच मी येणार म्हणून अस्वच्छ झालंय? तुम्ही काय हे बघत नाही का आल्यानंतर? मी आलो म्हणून फक्त म्हणताय का? तुमची जबाबदारी नाही फक्त मला फोटो दाखवायची, एस टी चालू केली नाही चालू केली. काय काळजी घेऊ? हे असली घाण. हे तुमचं जे कंडक्टर ड्रायव्हरचं जे गेस्ट हाऊस आहे तिकडे बांधकाम तिकडे पडलेलं मला कळलं, दुरुपयोग होतोय तिकडे सगळं. काय करून घेतो हे? काय मी आलो म्हणून करून घेतो? तुमची जबाबदारी नाही आहे का? तुमची तुम्ही प्याल का पाणी इकडे? मला पिऊन दाखवा पाणी तुम्ही. सर्वसामान्य लोकांना तिकडे पाणी पाजताय तुम्ही, बरोबर नाही? तुमच्या घरामध्ये अशी अस्वच्छता तुम्ही करून घ्याल का? या एस टी स्टँडमध्ये काही गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धाराशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा. म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो, परंतु प्रमाणात यांना चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला.
प्रवाशांना सूचना आहे, चोरांपासून सावध राहा. आपले मौल्यवान वस्तू, दागिने, मोबाईल, पर्स सांभाळून ठेवा.
पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेस आली.
अनोळखी व्यक्तीने दिलेले खाद्यपदार्थ खाऊ नका.
पानपोई आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे, म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही, त्या ठिकाणी पाणी प्यायला नाही, अशी दुरावस्था त्या पानपोईची आहे.
बसमध्ये चढत असताना घाई करून गर्दी करू नका. रापचालकांना सूचना आहे, आपली बस मार्गस्थ करत असताना डेपो गेटचा अथवा पार्सल ऑफिस समोरील गेटचा वापर करण्यात यावा.
सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे. महिला प्र प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा आम्ही आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील. मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीनं जर सुविधा दिसल्या, सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर यांनी दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल.
साहेब, मध्यवर्ती बस स्थानक आहे, आपण तात्काळ नोटीस काढण्याचे आदेश दिलेले.
हो, मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छतेचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या आहेत. त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल. परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू, काही भरारी पथकं आम्ही पाठवू. अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय, पानपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुशंकेच्या माध्यमातून काही बसस्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. ते सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पानपोई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना देणं गरजेचं आहे, म्हणजे एस टी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या, त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
साहेब, बार्शी परकोली बस आहे, नंतर संध्याकाळी पाच वाजता विद्यार्थी.